आज परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर जयंती अख्ख्या जगभरात मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. त्यासाठी आम्ही उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते बाबासाहेबांच्या आम्ही दर्शनाला आलो. आमचं मोठं भाग्य आहे की बाबासाहेबांचं दर्शन आम्ही दरवर्षी घेतोच. दरवर्षी काय, रोजच्या रोज आमच्या मनामध्ये बाबासाहेब असतातच. त्यांनी संविधान लिहिलं, त्यामुळं मी आमच्या पूर्वज, आमच्या पुढच्या पिढ्या या संविधानामुळं टिकून आहेत. आणि असा बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीय नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि आमचे सर्व सहकारी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करतात आणि चांगल्या पद्धतीनं साजरी करावं. साजरी करत असताना विविध बाबासाहेबांनी जे कायद्याचं अभ्यास करून आपले संविधान लिहिलं आहे, त्याचा प्रत्येक गावाने, प्रत्येक वस्त्याने, प्रत्येक गल्लीने त्या संविधान कशा पद्धतीचं बाबासाहेबांनी लिहिल्याचं लोकांना सांगावं, एवढंच मी आपल्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांना सांगतो आणि परत एकदा आमच्या सर्व भारतवासियांना जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो.